नाही नाही सर्वे संपूर्ण महाराष्ट्राचंच वातावरण महाविकास आघाडीला अनुकूल आहे. त्यामुळे मुंबईचा सर्वे आला असेल तर त्यामध्ये आश्चर्य मानण्याचं काही कारण नाही. आम्हाला प्रचंड चांगलं बहुमत हे मिळणार आहे.
अ, सर, काल अ, कालच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत मागणी करण्यात आलेली आहे. काँग्रेसचा दावा आहे का मुख्यमंत्री पदावर?
आम्ही आघाडी म्हणून आहोत. आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निर्णया ठिकाणी निरनिराळे नावं येत असतात, त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे.
पण विदर्भातील कार्यकर्ते अ, अ, पुरस्कार नाही मिळाला तर हिसकावून घेतील असं घोषणा
मुख्यमंत्री पद नाही मिळत.
नाही नाही ठीक आहे. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे आणि सर्व पक्षात सगळीकडे हे कार्यकर्ते असतातच आणि असावंच लागतात.
नाही, पण जर असं घोषित केलं तर त्याचा फायदा होणार नाही का?
प्रत्यक्ष प्र-
काँग्रेस कार्यकर्ते अधिक उत्साहाने काम करेल त्यांच्या मुख्यमंत्री.
नाही नाही हे हे अगोदर तर आम्ही काही ठरवत नाही. महाविकास आघाडी म्हणूनच जो व्हायचा निर्णय तो योग्य वेळी होईल.
विदर्भ, एक मिनिट, विदर्भातले का- कार्यकर्ते म्हणतात की nana patole व्हावे, तुमच्या भागात तुमचं नाव अ, सांगितलं जात आहे, नेमका चेहरा ठरतोय का काँग्रेसमध्ये?
शिंदे गटामध्ये
नाही, असं काही चर्चा मी स्पष्ट सांगितलं आहे की आमच्या प्रत्येकाचे उत्साही कार्यकर्ते असतात, त्यांच्या अपेक्षा असतात. शेवटी राजकारण हे महत्त्वाकांक्षेवर चालतं, त्या पद्धतीनं त्यांची ती महत्त्वाकांक्षा असते. त्यामुळं आणि स सगळीकडे आहेत, हे सर्व पक्षात आहेत. आमच्या म्हणजे आघाडीमध्ये चालू असते चर्चा का मुख्यमंत्री आघाडीचा झाला पाहिजे.
तुमच्या कार्यकर्त्यांची पण इच्छा आहे की तुम्ही मुख्यमंत्री व्हावं?
ही ही साहजिक गोष्ट आहे की कार्यकर्त्यांनी ती अपेक्षा करणं वावगं नसतं, पण आमचा जो निर्णय होईल तो आघाडी म्हणून होईल.
जागे
तुमची इच्छा आहे का?
आज आज आम्ही असं काही बोलू शकत नाही.
हा हायपो
जो निर्णय होईल आघाडीचा तो आम्हाला मान्य राहील.
सर, तुम्ही सिनियर आहे काँग्रेसमध्ये, हायपोथेटिकल प्रश्न आहे, परंतु मेजॉरिटी असली तर तुम्ही तयार आहे का पक्षाने जबाबदारी दिली तर? हा प्रश्न आहे.
नाही नाही आम्ही तो आज काहीच चर्चा करण्यास तयार नाही. हा विषय आम्हाला वादाचा करायचा नाही.
अजित पवार कुठेतरी जागेचा तिढा निर्माण करून अजित पवारांना बाहेर काढण्याचं काम जे आहे ते सध्या महायुतीमध्ये सुरू आहे.
<laughs>
काय?
मला तर असं वाटतं की त्यांच्यामध्ये प्रचंड गोंधळाची अवस्था आहे महायुतीमध्ये. खिस्तान चाललेली आहे आणि लोटालोटीही चाललेली आहे.
Okay sir, thank you.
sir, Raj Thackeray ने अ, पाकिस्तानी फिल्म को अपोज किया है, तो क्या कांग्रेस भी करेगी?
निवेदन
राज ठाकरे ने पाकिस्तानी फिल्म को अपोज किया है maharashtra में रिलीज होने से.
नहीं, मुझे मुझे इसके बारे में कुछ मालूम नहीं.
Thank you sir. Sachin, अरे एवढा लावला का हो सचिनराव?